महाराष्ट्राचा राजवंश सरदार जहागीरदार घराण्यातील हत्यारांसह विविध वस्तू पुणे येथे पाच दिवसीय शस्त्र प्रदर्शनी भरविण्यात आले शिवप्रेमी व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी प्रदर्शनी पाहण्यासाठी रांगा लावल्या होत्या या प्रदर्शनीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला खानदेशातील बारगड राणा व राऊळ घराण्यातील शस्त्रे वस्त्रे वस्तू प्रदर्शनी ठेवण्यात आली होती येथील ऐतिहासिक शस्त्रे घाल तलवारी चिलखत किनखाप जरतारी वस्त्र पगडी जरतारी छाप खाणपोस्त ब्रिटिशकालीन बक्कल शिवाजीराजेंचे आरमाराच्या प्रतिकृती व अन्य संग्राह्य अशा वस्तू पुणे येथील प्रदर्शनात मांडल्या होत्या छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते छत्रपती शाहू महाराजांच्या काळात असलेल्या सरदार घराण्यांच्या शस्त्रांचे प्रदर्शनाचे उद्घाटन बालगंधर्व कलादालन येथे चित्रपटात व दूरदर्शन मालिकांमध्ये शिवछत्रपतीची भूमिका करणारे शंतनू मोगे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रमेश कोंडे प्रतिष्ठानचे सदस्य रणजितसिंह गरुड देशमुख सदस्य अभयराज शिरोळे पाटील आणि कार्यकारी समिती सदस्य अक्षय उंदरे तळोदा येथील जहागीरदार अमरजित राजे बारगळ डॉक्टर प्रतिक असिन राणा व सह्याद्री प्रतिष्ठानचे प्रमुख श्रमिक गडमुंजे मध्य प्रदेश धार येथील सरदार घराण्याचे प्रतिनिधी उदयराजे पवार सरसेनापती दाभाडेंचे वंशज सत्यशील राजे सरकार आदी उपस्थित होते प्रदर्शनात मांडलेली जहागीरदार सरदार बारगडांकडील शस्त्रांसह विविध वस्तूंची मांडणी करण्यात आली होती हे प्रदर्शन शुक्रवार सात मार्च ते मंगळवार पर्यंत अकरा मार्च असे पाच दिवस बालगंधर्व कलादालन येथे सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत सुरू होते सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित या प्रदर्शनात चाळीसहून अधिक सरदार घराण्यांची शस्त्रे पाहायला पुणेकरांनी गर्दी केली होती हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले होते पुण्यात खानदेशाचा तीन घराण्यातील इतिहास गाजला या प्रदर्शनाचा जास्तीत

विविध घराणे घेऊन या ठिकाणी आपल्या खानदेशातील काही घराणे सहभागी झालेले आहेत त्यात श्री बारकड जागीरदार रौदे राऊळ घराणे खानदेशातील आणि राणा परिवार असे तिघं घराणे इथे सहभागी झालेले आहेत आणि विविध शस्त्रसंग्रह आपण पाहतोय